नमस्कार, मी सुरेखा तुमच्यासाठी घेऊन आली आहे देवी देवतांचे अगदी नवीन आणि सुंदर असे उखाणे. तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर व्हिडिओला लाईक करा. कृष्णाच्या हातात सोनेरी बासरी, कृष्णाच्या हातात सोनेरी बासरी, रावांचं नाव घेताना सदा मी हासरी. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. शुक्रवारी करतात वैभव लक्ष्मीचे पूजन, शुक्रवारी करतात वैभव लक्ष्मीचे पूजन, रावांचं नाव घेते ऐका सर्वजण. दत्तात्रयाला प्रिय गाय महादेवाला शोभे नंदी, दत्तात्रयाला प्रिय गाय महादेवाला शोभे नंदी, रावांचे नाव घेण्याची अशीच यावी संधी. नैवेद्य नेला नामदेवाने विठ्ठलाने खाल्ला घास, नैवेद्य नेला नामदेवाने विठ्ठलाने खाल्ला घास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागे ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागे ध्यास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. शंकरासारखा पिता आणि पार्वतीसारखी माता, शंकरासारखा पिता आणि पार्वतीसारखी माता, रावांसारखे पती मिळाले स्वर्ग आला हाता. श्लोक रामदासांचे आहेत किती छान, श्लोक रामदासांचे आहेत किती छान, रावांच्या संसारात हरवले मी भान. द्वारकेत कृष्ण अयोध्येत राम, द्वारकेत कृष्ण अयोध्येत राम, रावांचे चरण हेच माझे चारही धाम. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवीत होता बासरी, यमुनेच्या काठी कृष्ण वाजवीत होता बासरी, रावांसोबत मी सदा राहणार आहे हासरी. पाच पांडव सहावी द्रौपदी, पाच पांडव सहावी द्रौपदी, रावांसारखे पती मिळाले देवाचे आभार मानू किती. कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, रावांसाठी घातले मी मंगळसूत्र. महादेवाच्या पिंडीवर संत्र्याची फोड, महादेवाच्या पिंडीवर संत्र्याची फोड, रावांचं बोलणं साखरेहून गोड. पांडुरंगाला आवडतात तुळशीच्या मंजुळा, पांडुरंगाला आवडतात तुळशीच्या मंजुळा, रावांचं नाव घेते संध्याकाळच्या वेळेला. शंकर पार्वतीच्या पोटी जन्मले गणराज, शंकर पार्वतीच्या पोटी जन्मले गणराज, रावांसाठी घातला मी सोन्याचा साज. देवघरात समई तुळशीपुढे लावते पणती, देवघरात समई तुळशीपुढे लावते पणती, रावांच्या संसारात उणीव नाही कोणती. ब्रह्मा विष्णू महेश यांना आहे पवित्र स्थान, ब्रह्मा विष्णू महेश यांना आहे पवित्र स्थान, रावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
महादेवाच्या पिंडीवर वाहते पांढरे फूल वाकून, महादेवाच्या पिंडीवर वाहते पांढरे फूल वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. रामाने जन्म घेतला कौशल्येच्या पोटी, रामाने जन्म घेतला कौशल्येच्या पोटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. कोल्हापूरच्या देवीपुढे हळदी कुंकवाच्या राशी, कोल्हापूरच्या देवीपुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. सत्यभामाने श्रीकृष्णाची केली सुवर्ण तुला, सत्यभामाने श्रीकृष्णाची केली सुवर्ण तुला, राव सुखी राहोत हा आशीर्वाद द्यावा मला. श्रावण बाळाने घेतली आई वडिलांची कावड, श्रावण बाळाने घेतली आई वडिलांची कावड, रावांचे नाव घ्यायची मला फार आवड. महाविष्णूची लक्ष्मी नीलकंठाची पार्वती, महाविष्णूची लक्ष्मी नीलकंठाची पार्वती, रावांची मी राहो अखंड सौभाग्यवती. श्रीकृष्णाच्या भेटीसाठी गौरी येते नटून, श्रीकृष्णाच्या भेटीसाठी गौरी येते नटून, रावांच्या नावाचा उखाणा घेण्यासाठी मी बसले खुटून. माहूरगडावर रेणुकेची वस्ती, माहूरगडावर रेणुकेची वस्ती, रावांना आयुष्य मिळावे माझ्यापेक्षा जास्ती. राम सीतेची जोडी अमर झाली जगात, राम सीतेची जोडी अमर झाली जगात, रावांचं नाव घेते टिंबटिंबच्या घरात. रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णालाच वरीन, रुक्मिणीने पण केला श्रीकृष्णालाच वरीन, रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. महादेवाला आवडतो बेल विष्णूला तुळस, महादेवाला आवडतो बेल विष्णूला तुळस, रावांचं नाव घ्यायला कसला हो आळस. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवतो पावा, यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवतो पावा, रावांचा सहवास जन्मोजन्मी लाभावा. लक्ष्मी शोभते दानात विद्या शोभते विनयात, लक्ष्मी शोभते दानात विद्या शोभते विनयात, रावांच्या जीवावर राहते मी मानात. तुळशीला घालते पाणी विष्णूचे करते शांती, तुळशीला घालते पाणी विष्णूची करते शांती, रावांचे आयुष्य वाढो हीच ईश्वराला विनंती. भिल्लिणीच्या रूपातील पार्वतीवर शंकर झाले मोहित, भिल्लिणीच्या रूपातील पार्वतीवर शंकर झाले मोहित, रावांना दीर्घायुष्य मागते नातेवाईकांसहित. श्री विष्णूच्या मस्तकावर सदैव असतो शेष, श्री विष्णूच्या मस्तकावर सदैव असतो शेष, रावांचे नाव घेते मी नाही करत कुणाचा द्वेष.
महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, रावांच्या जीवासाठी आई वडील सोडले. राम लक्ष्मण भाऊ हनुमंत त्यांचा दास, राम लक्ष्मण भाऊ हनुमंत त्यांचा दास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. एकनाथाच्या घरी हरी पाणी भरतो कावडीने, एकनाथाच्या घरी हरी पाणी भरतो कावडीने, रावांचं नाव घेते मी आवडीने. कृष्णाला आहे बासरीचा छंद, कृष्णाला आहे बासरीचा छंद, रावांच्या जीवनात मला आहे आनंद. तुकारामांचे अभंग ज्ञानेश्वरांच्या ओव्या, तुकारामांचे अभंग ज्ञानेश्वरांच्या ओव्या, मोरोपंतांची आर्या, जन्मोजन्मी होईल मी रावांची भार्या. पांडुरंगाला वाहतात तुळशीच्या मंजुळा, पांडुरंगाला वाहतात तुळशीच्या मंजुळा, रावांचं नाव घेते टिंबटिंबच्या वेळेला. शंकराच्या पिंडीवर बेलाचे वाहते पान, शंकराच्या पिंडीवर बेलाचे वाहते पान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, सीतेची पतिभक्ती सावित्रीचा निग्रह, रावांचे नाव घ्यायला मला नको आग्रह. राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, रावांचे नाव पडो सर्वांच्या कानी. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची होवो सगळीकडे कीर्ती. पंढरपूरच्या यात्रेत हरिनामाचा गजर, पंढरपूरच्या यात्रेत हरिनामाचा गजर, रावांचे नाव ऐकण्यासाठी आहेत सर्वजण हजर. दत्तात्रयाचा अवतार ब्रह्मा विष्णू महेश्वर, दत्तात्रयाचा अवतार ब्रह्मा विष्णू महेश्वर, रावांशी जमले जीवनाचे स्वर. श्याम सावळा कृष्ण सखा भक्तांचा कैवारी, श्याम सावळा कृष्ण सखा भक्तांचा कैवारी, जीवन माझे सुखी रावांच्या संसारी. अहिल्या पतिव्रता गौतम ऋषींची भार्या, अहिल्या पतिव्रता गौतम ऋषींची भार्या, रावांचं नाव घेते शुभमंगल कार्यात. श्रीकृष्णासाठी आणलेले सुदामाचे मुठभर पोहे आहे मित्र आणि प्रेमाची खूण, श्रीकृष्णासाठी आणलेले सुदाम्याचे मुठभर पोहे आहेत मित्र आणि प्रेमाची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबांची सून. गौतमाची गौतमी वशिष्ठांची अरुंधती, गौतमाची गौतमी वशिष्ठांची अरुंधती, रावांची मी आहे सौभाग्यवती. महादेवापुढे असतो नंदी, महादेवापुढे असतो नंदी, रावांचं नाव घ्यायला वारंवार येवो संधी.
श्रीरामाच्या पावली वाहते फूल आणि पान, श्रीरामाच्या पावली वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. अर्जुनाच्या रथाचे कृष्णाने केले सारथ्य, अर्जुनाच्या रथाचे कृष्णाने केले सारथ्य, रावांच्या घरी करीन सर्वांचे आदरातिथ्य. श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये वैजयंती माला, श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये वैजयंती माला, रावांचे नाव घेते मी टिंबटिंब सणाला. भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, रावांचे नाव घेते सर्वांच्या करिता. राम लक्ष्मण निघाले वनवासाला, राम लक्ष्मण निघाले वनवासाला, सीता म्हणते मी येते, रावांचे नाव तुमच्या आग्रहाकरता घेते. ज्ञानेश्वरांची ओवी मोरोपंतांची आर्या, ज्ञानेश्वरांची ओवी मोरोपंतांची आर्या, मी तर आहे रावांची भार्या. राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, रावांचे नाव अमृतापेक्षा खूप गोड. संध्या राणीने रेखिली चंद्राची कोर, संध्या राणीने रेखिली चंद्राची कोर, रावांसाठी मी पूजली मंगळागौर. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, रावांची मी आहे अर्धांगिनी. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात. कण्व मुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, कण्व मुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. मैत्रिणींनो, तुम्हाला हे देवी देवतांचे धार्मिक उखाणे कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि उखाणे जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण असेच नवनवीन उखाण्याच्या व्हिडिओत भेटू पुन्हा.